नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. भाईंदर पूर्व साईबाबा नगर येथे रेशन दुकानात किडे पडलेले धान्य वाटप करत असताना स्थानिक नागरिकांनी मनसेच्या पदाधिकारी यांना संपर्क केला असता मनसे उपशहर अध्यक्ष राकेश शर्मा, उपशहर अध्यक्षा लीलाताई खडसे, शाखा अध्यक्ष किशोर येवले, महाराष्ट्र सैनिक अमर बहादूरवाडे यांनी लगेच रेशन दुकानात जाऊन पडताळणी केली व त्या रेशन दुकानदाराला मनसे स्टाईलने सुधरा नाहीतर कायमचे घरी बसवू, रेशन कार्यालय दिलेल्या वेळात उघडे ठेवा, विनाकारण लोकांना त्रास झाला तर त्याच्या दुप्पट त्रास तुम्हाला होणार असे समजावून सांगण्यात आले.
नमस्कार, मी राकेश शर्मा, मनसे उपशहर अध्यक्ष, मीरा भाईंदर शहर. आज मीरा भाईंदर शहर साईबाबा नगर येथे अरुण जनरल स्टोअर जे धान्य वाटप करणाऱ्याचे जे दुकान आहे, त्या दुकानामध्ये आज स्थानिक नागरिक जेव्हा धान्य घेण्या घ्यायला गेले होते, त्या प्रसंगी तिकडच्या स्थानिक नागरिकांनी आपल्या मनसेचे पदाधिकारी आहेत त्यांना फोन केला की इकडे धा धान्य वाटप जे आहे ते निकृष्ट दर्जाचं भेटत आहे. यासाठी स्थानिक जे पदाधिकारी होते, लीलाताई खडसे असणार, किशोर येवले असणार, स्वतः मी होतो, आम्ही लोक तिकडे तातडीने त्या दुकानावर गेलो. त्या दुकानावर जाताना जेव्हा आम्ही ते धान्य जे वाटप करत होतो, ते धान्य वाटप करताना आम्ही जे बघितले त्याच्यामध्ये किडे वगैरे होते आणि ज्या लोकांना ते गहू तांदूळ ज्या लोकांनी घेतले त्यांच्याकडून आम्ही परत घेऊन ते दुसरे जे नवीन धान्य आलेले त्या धान्यामधून त्यांना वाटप करण्यात वाटप करण्यासाठी त्याला सांगितले व त्याची वागणूक जी होती दुकानदाराची, ती वागणूक एकदम चुकी पद्धतीने होती. ज्या पद्धतीने ते बोलत होते, अशा लोकांना आमच्या लीलाताई खडसे यांनी मनसेचा आवाज कसा असतो त्या आवाजाने त्यांना दमदाटी देऊन त्यांना सांगितलं आहे की यानंतर असा काय प्रकार घडला तर इकडे मनसे काय आहे हे आम्ही दाखवून देऊ, असा दम दिलेला आहे. आणि यानंतर उद्या आम्ही प तहसीलदार कार्यालय असो किंवा कलेक्टर ऑफिस असो किंवा जे धान्य वाटप अधिकारी आहे राशन डिपार्टमेंट यांना आम्ही उद्या पत्रक देणार आहोत आणि ह्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी विनंतीसुद्धा करण्यात आली. धन्यवाद.